दत्तप्रभूंच्या जन्मोत्सवाच्या आजच्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी गुरुवर्य बाबाजींच्या आदेशानुसार आलेल्या मान्यवरांचा यथोचित नामोल्लेख करण्यासाठी मी आपणासमोर उभा आहे. आपल्या दिंडीच्या सप्ताहाच्या कालखंडामध्ये वेगवेगळे भक्त हे आपापल्या पद्धतीने सेवाव्रत होते, त्यांचे सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. परमपूज्य गुरुवर्य बाबाजींनी काही ज्या दिंड्या आल्या होत्या त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो. देवळाली, जांभळी पाथर्डी तालुका, निमगाव घाणा, देवळी लासूर, घोडेश्वरी, नेवासा बुद्रुक, लिमगाव घाणा ही पारनेर तालुक्यातून दिंडी आलेली होती. त्याचप्रमाणे नांदुरा खंडाळा तालुक्यातील आणि गळणीम या दिंड्या या ठिकाणी आल्या. त्यानंतर आजच्या कार्यक्रमामध्ये काही मान्यवरांची उपस्थिती आहेत. त्यामध्ये बाबांनी उल्लेख केला, आदरणीय काका आहेत, त्यानंतर संतोष महाराज आहेत, अप्पासाहेब माने पाटील आहेत, नाना उजवणे परिवारातून नानांचे चिरंजीव आहेत, दादासाहेब उजवणे, मोहनराव आहेत. या आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी स्वागत करतो, देवस्थानच्या वतीनं आभार व्यक्त करतो. पूजनीय बाबाजी आज बोलताना असं बोलले की बाकीचे मंडळी कामं करत होते, आम्ही काही काम केलं नाही, परंतु ज्या ठिकाणाहून वीज निर्मिती होते, मग ती पाण्यापासून होते, सूर्यापासून होते, पवन ऊर्जेतनं होते, त्या ठिकाणी काही दिवा लागतो अशातला भाग नाही. त्यासाठी वीज वितरण कंपनीतनं आपल्याला वीज यायला लागते. बाबा वीज निर्मिती केंद्र आहेत. बाबांमुळे आपण सर्वजण काही जे काही काम म्हणजे खऱ्या अर्थी काम केलं असं होत नाही, परंतु जे केलं ते बाबांच्या कृपेचा भाग आहे. पुढे बाबांनी एक बोलता बोलता राष्ट्रपती भवन राष्ट्रपती खाली करत असतात असा एक विषय मांडला. राष्ट्रपती भवनामध्ये आपण जे लोकप्रतिनिधी निवडून देत असतो, पाचशे अठ्ठेचाळीस खासदार ज्यावेळी एखादा कायदा करतात, हा कायदा करतात देशाचे पंतप्रधान आपण पाहतो. राष्ट्रपती कुठे निवडणुकीच्या प्रचाराला जात नाही, कुणाला विनंती करताना कधी आपण बघत नाही, परंतु कुठलाही कायद्याचं अंमलबजावणी ही राष्ट्रपतीच्या सहीशिवाय होत नसते. त्या राष्ट्रपतीच्या भूमिकेत बाबा जे आहेत, आम्ही काही जरी केलं, जी काही सेवाधारी मंडळी आहेत यांनी काही जरी प्रयत्न केला, परंतु राष्ट्रपतींच्या सहीनी झालेला आहे, हा विनम्रपणे भाग सांगतो. बोलत असताना पुढे बाबांनी सांगितलं, खरा लोड इंजिनवर असतो, डबे मागे मागे फक्त फक्त चालत असतात, पण त्या डब्याला फार भूषण असतं. त्यापैकी आम्ही सर्व डबे आहोत. उत्सवामध्ये वाहनतळाची व्यवस्थापन असेल, यात्रेचं नियोजन असेल, वीज विजेचं व्यवस् व्यवस्थापन असेल, लाईट आहेत, साऊंड आहेत, विद्युत रोषणाई आहेत, गायक, वादक, कीर्तनकार, आचारी, अन्नदाते, तुम्ही आपण सर्वजण या सर्वांचीच ऋण व्यक्त करावे लागतील, कारण प्रत्येकाने खूप तन मन धनाने ही सेवा केलेली आहे. आपलं गारव्याचे दिवस असताना आपण या देवस्थानमध्ये वास्तव्य करत गुरुवर्य बाबाजींनी खूप मोठा प्लॅटफॉर्म तुमच्या आमच्यासाठी हा निर्माण केलेला आहे. या प्लॅटफॉर्म असल्यामुळे सेवा जरी करायची ठरली तरी आपल्याला जर हे स्थानच नसतं. आज बाबा मोठ्या बाबांविषयी आदराने बोलतात, आपण बाबांना दत्तस्वरूप मानतो आणि मोठ्या बाबांमध्ये, लहान्या बाबांमध्ये, स्वामींमध्ये आपल्या अंतःकरणात कधीच बदल वाटत नाही. ज्या कोणी भक्तांनी मोठे बाबा पाहिले नाही, लहाने बाबा पाहिल्यानंतर मोठे बाबा फार वेगळे पाहण्याची गरज वाटत नाही. राहिला प्रश्न, काल स्वामींनी नामोल्लेख केला, पूजनीय संत मंडळी, ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख होतो ती माणसं निश्चित श्रेष्ठ असतात, समाजात काहीतरी वेगळं काम करणारे असतात, म्हणूनच त्यांचा नामनिर्देश होतो, हे अत्यंत विनम्रपणे सांगतो. परंतु खरं सांगू का, ज्यांचा ज्यांचा तुम्ही सर्वजण बसलेत, ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख इथून होत नाही ते जास्तच अंतःकरणात असतात, ते घरातले असतात. आपल्या आईने स्वयंपाक केल्यानंतर आपण कधी धन्यवाद म्हणून म्हटलो का? तसं प्रत्येक जणांचा ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख झाला नाही, नामोल्लेख हा व्यवहाराचा भाग झाला, परंतु ज्यांचा म्हणून नामोल्लेख राहिला त्या सर्वांचे पुनश्च एकदा अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आत्ता बोलत असताना थोडा आवाजात कंप आहे, कारण बाबा बाबांना शांती ब्रह्म म्हणतात, परंतु जे जवळ आहेत त्यांना बाबा किती बाबा ज्यावेळी किसनगिरी बाबा गरम आहे म्हणतात तेव्हा असं वाटतं बाप बाबांनी सांगितलं ते गरम आहे म्हटल्यावर किती असावेत. एवढं बोलल्यानंतर एकांतात बाबांसमोर जाण्याची काही हिंमत राहणार नाही. पुनश्च एकदा आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. उखळीकर महाराजांनी उल्लेख केला बाबांच्या पंच्याहत्तरीचा, तो विषय मोठा बाबांचा आहे, परंतु तुमच्या आमच्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये बाबांची पंच्याहत्तरी आहे आणि बाबा शतायुषी होत बाबा आणि उत्तम दीर्घायुरारोग्य बाबांना लाभो ही पांडुरंग परमात्म्याचरणी प्रार्थना. नंतर बोला बाबूजी, आत्ताच नका रागू.
बरं, आम्ही जे विसरलो ते सांगायची आठवण नव्हती आम्हाला. म्हणजे पूजेने केशवबाबांनी परवा ते सांगितलं ना, त्यांचा स्वभाव खेडेमेडीचा आहे. आणि त्यांना जरी आम्ही त्या परवा सांगितलं असतं की हे टाळून बोला, तर ते आणखीन दुसरं काहीतरी काढलं असतं. त्यांचा हट्टी स्वभाव आहे, आम्ही काही बोललो नाही. पण आमची सगळ्यांना हात जोडून पाय पडून विनंती आहे, आपल्या देवस्थानावर बाबांनी कधी वाढदिवस केला नाही, कधी पुरस्कार घेतला नाही. आम्ही घेणार नाही, स्वामी घेणार नाही. आता आपल्याला जर का वाढदिवस करायचा असेल तर आता दोन हजार सत्तावीस साली आपली मूर्ती बसण्याला पन्नास वर्षे होतात. मग मूर्ती बसायचा आपण सुवर्ण महोत्सव करू. त्याच्यातच स्वामी आले, आम्ही आलो आणि सगळेच आले. पुन्हा हे डोक्यात कुठल्याही वाढदिवसाचे कोणी काढायचे नाही आणि हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचे. पुन्हा या शब्दाला पुढं आणायचं नाही. बोला.
बाबांच्या शिस्तीचा तुम्हाला आम्हाला जाणीव होती. उखळीकर महाराज बोलल्यामुळं आपण तो विषय हाताळला. स्वप्नात सुद्धा जी गोष्ट आपल्या साधूंना आवडणार नाही ते आपण कधीच करणार नाही. परंतु काय सुवर्णमध्ये सापडला, दोन हजार सत्तावीस साली भगवान दत्तात्रय आपला हार स्वीकारायला बाहेर येणार नाही गाभाऱ्यातनं, परंतु दत्ताच्या रूपामध्ये बाबांचं पूजन तुम्हाला आम्हाला करायला मिळणार आहे. ही खऱ्या अर्थी तुमचं आमचं सद्भाग्य आहे. उखळीकर महाराजांच्या शेवटी समारोपामध्ये ते असं बोलले, इतना दिया सरकार ने मुझे, इतना दिया सरकार ने मुझे, उतनी तो मेरी औकात नहीं. आपल्याला जे भरभरून आपल्याला मिळालं ती वाडवडिलांची श्रीगुरूंची कृपा आहे. ही कृपा शेवटच्या श्वासापर्यंत राहावी. बाबांच्या चरणी तुमचे आमची श्रद्धा शेवटच्या श्वासापर्यंत राहावी, हीच आजच्या दत्त प्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मनी अवघा जनी प्रकाश काला वाटो एक वैष्णव निकास वाचोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो काला वाटो एक मेका वैष्णव तुका म्हणे.
भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी, तुका आम्ही बळी वीरगाडे, आम्ही बळी वीरगाडे, काला वाटो एकमेका, काला वाटो एकमेका. आम्ही बळी वीरगाळे, आम्ही बळी वीरगाळे, काला वाटो एकमेका, काला वाटो एकमेका. वैष्णवनिका संभ्रम हा हा आ आ वैष्णवनिका संभ्रम वैष्णव वैष्णवनिका संभ्रम काला वाटो एकमेका, काला वाटो एकमेका, एकमेका एकमेका एक. विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल.